ते वाट पाहून होते आणि तुम्ही तेच केलं. हजारो आणि लाखो लोकांचा गेलेला मोर्चा इतक्या शांततेत होऊ द्यायचा आणि तो 10 दिवस, 15 दिवस पाहिजे त्या वेळेपर्यंत चालवायचा, हेच तर सरकारला नको होतं. वाट पाहून होते कधी तुम्ही हातात दगड घेतात, वाट पाहून होते कधी तुम्ही चिडतात, वाट पाहून होते कधी तुम्ही कुणावर हल्ला करतात, वाट पाहून होते तुम्ही कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न कधी हातात घेतात. आज सुप्रिया सुळेंवरती चढवलेला हल्ला या गोष्टीचा अर्थ असा आहे की जे सरकारला हवं होतं तेच मराठा समाजातील काही लोकांनी केलंय. खूप मोठा ट्रॅप जो आहे तो या आंदोलनाभोवती लावला गेलेला आहे. याची माहिती असताना सुद्धा आज जे घडलंय त्यामुळे पुढचं सगळं वातावरण फिरणार आहे. मनोज जरांगेंनी आंदोलनाला निघण्या अगोदर सांगितलं होतं, लक्षात घ्या, जे दगड हातात घेतील, जाळपोळ करतील किंवा जे ॲग्रेसिव्ह होतील ते आपले नाहीच, हे त्यांचेच लोक असतील या भावनेनं चला. आज सुप्रिया सुळे आंदोलनस्थळी गेल्यानंतर जो अटॅक त्यांच्यावर झाला, पवारांनी मराठ्यांचं वाटोळं केलं या ज्या घोषणा झाल्या, या घोषणा 2 वर्षांपूर्वी अंतरवाली सराटीत सुद्धा झाल्या होत्या आणि हेच कारण आहे की यावेळी शरद पवार भेटीला गेले नव्हते. दुसरं मोठं कारण आहे ते म्हणजे एकनाथ शिंदे. एकनाथ शिंदेंनी ज्या अँगलने मराठा समाजाचं आंदोलन ट्रीट केलं होतं मागच्या 2 वर्षात, ते एकनाथ शिंदे आता जरांगेंबाबत बोलायलाही तयार नाही आणि जरांगे या विषयाचा जही काढायला तयार नाहीयेत, ते आपल्या दरेगावी जाऊन बसलेत. देवेंद्र फडणवीसांना एकाकी पाडल्याची ही भूमिका आहे. अजित पवार चुप, एकनाथ शिंदे चुप्पी, दोघंही चुप्पी झाल्यानंतर दोन्हीही मराठा नेते असतानाही त्यांच्यावरचं टार्गेट हटवून फडणवीसांवरती टार्गेट लॉक झाल्यानंतर फडणवीसही शांत बसणाऱ्यांमधले नाहीयेत आणि त्यामुळे आता इथून पुढे वातावरण फिरायला सुरुवात होईल असं म्हणायला हरकत नाही. राधाकृष्ण विखे पाटील, गिरीश महाजन, उदय सामंत, शिवेंद्रराजे भोसले. गिरीश महाजनांनी तर यापूर्वी कित्येकदा मनोज जरांगेंची भेट घेतली आहे. ते गिरीश महाजन सुद्धा आता तिकडे फिरकायला तयार नाहीयेत. राधाकृष्ण विखे पाटील उपसमितीचे अध्यक्ष आहेत, तेही बोलायला तयार नाहीयेत. उदय सामंत यांनीही मनोज जरांगेंची वारंवार भेट घेतली होती, तेही आता भेट घ्यायला तयार नाहीयेत. दिवसेंदिवस देवेंद्र फडणवीसांवरचा रोष वाढतोय, मात्र यांना तरीही जरांगेंच्या भेटीला जाऊ नका असं देवेंद्र फडणवीस सांगतायत की देवेंद्र फडणवीस सांगतायत तुम्ही जा, पण हे मराठा नेते जायची डेअरिंग करत नाहीये. या दोन भूमिका सुद्धा समजून घेणं गरजेचं आहे. मधल्या काही काळांमध्ये बऱ्याचशा घडामोडी घडल्यात. एकनाथ शिंदेंनी दिल्लीत जाणं, अमित शहांशी वारंवार त्यांची अमित शहांसोबत भेट घेणं, अधिवेशन सोडून दिल्लीत जाणं, या गोष्टी अगोदरच सांगत होत्या की देवेंद्र फडणवीस एकनाथ शिंदेंना खटकतायत, कारण जसे एकनाथ शिंदे यांना सामदाम दंडभेद वापरून सत्तेत घेतले तसेच अजित पवारांनाही घेतले. मग जे एकनाथ शिंदे करतायत तसं अजित पवारांनी प्रत्येक गोष्टीसाठी दिल्लीवारी करायला हवी होती. मात्र त्यांचा जो काही विषय असेल ते फडणवीसांशी बोलून सोडवतात, पण शिंदे थेट शहाऐंशी ॲक्सेस मिळवतात. तिथेच लक्षात येत होतं शिंदे आणि देवेंद्र फडणवीस यांच्यामध्ये खटके उडतायत. मधल्या काळामध्ये नगरविकास खात्याची बैठक झाली, देवेंद्र फडणवीसांनी ती परस्पर बैठक घेतली, त्या बैठकीलाही अमित शहा नव्हते. तिथेही अंदाज येत होता की खटके उडतायत. मुंबई महापालिकेवरूनही लक्षात येत आहे की खटके उडतायत. राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांची एकी होईल आणि ही युती जर झाली तर परिणाम चुकीचे असतील, ही युती फोडता येऊ शकते हे शिंदेंना कळतंय, पण त्यासाठी फडणवीसांनी त्यांची ताकद वापरणं गरजेचं आहे. मात्र फडणवीसांनी उद्धव ठाकरे आणि राज ठाकरेंसोबतचे रिलेशन चांगले सुधरवलेत, म्हणजे शिंदेंची कोंडी होत होती. हे सगळे हेरून लक्षात येत होतं की देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदेमध्ये सॉफ्ट वॉर सुरू आहे. आणि आता टायमिंग बघा, मनोज जरांगेंनी आंदोलन सुरू केल्यानंतर मनोज जरांगेंनी एकही शब्द एकनाथ शिंदे किंवा अजित पवारांच्या विरोधात काढलेला नाहीये. मागच्या वेळी अजित पवारांच्या विरोधात तरी किमान सूर दिसून येत होता, आता त्यांच्याही विरोधात नाहीये. अर्थ सांगतोय की फडणवीसांसाठीच हा सगळ्या मोठा ट्रॅप लागला गेला होता. मागणीमध्ये, आरक्षणामध्ये किंवा आंदोलनामध्ये कुठल्याही प्रकारची कुचकामी भूमिका आहे किंवा राजकारण आहे किंवा मनोज जरांगे त्यांच्या आंदोलनाच्या मागणीशी प्रामाणिक नाहीये असा याचा मुळीच अर्थ होत नाही. सगळा अर्थ एवढाच आहे की सध्याचा जो मराठा आरक्षणाचा खेळ आहे तो देवेंद्र फडणवीसांमुळे थांबलेला आहे, हे नरेटिव्ह परसेप्शन बिल्ड झाले. यामागची सत्यता काय ही भूमिका दुसरी असली तरी सुद्धा देवेंद्र फडणवीस महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहेत आणि मनोज जरांगेंनी सुरुवातीपासून अगदी अंतरवाली सराटीत झालेल्या लाठीचार्जपासून तर आत्तापर्यंत देवेंद्र फडणवीस सोडून दुसरं कुणालाही टार्गेट केलेलं नाहीये. मुख्यमंत्री पदावर असलेल्या व्यक्तीवरती जर शिवराळ भाषेचा वापर झाला आहे तर ती व्यक्तीचा सुद्धा इगो दुखावला गेलेला असणारच आहे आणि हाच दुखावलेला इगो जो आहे तो जरांगे आणि आंदोलकांना चेवताळण्यासाठी भाग पाडतोय असं म्हणायला हरकत नाहीये. सुप्रिया सुळेंनी आज तिथे जाणं आणि पवारांनीच मराठ्यांचं वाटोळं केलंय अशा घोषणाबाजी होणं, त्यांच्या गाडीवरती बॉटल्स फेकणं हे सुद्धा यांना हवंच होतं ना. कारण देवेंद्र फडणवीस, नितेश राणे यांनी तर हा प्रश्न केला आहे की तेही सत्तेत होते, त्यांची भूमिका विचारा, ते वाट पाहून होते विरोधक कधी मुद्दा उचलतायत आणि त्यांच्यावरती केव्हा अटॅक होतोय. कारण जेवढे आम्हाला ब्लेम केलं गेलेलं आहे तेवढे ब्लेम करण्यापेक्षा आमच्यापेक्षा जास्त ब्लेम तर मागच्या लोकांना केलं पाहिजे.
ही देवेंद्र फडणवीसांची भूमिका होती आणि आज फडणवीसांना जे हवं होतं ते घडलंय. इथून पुढे अख्खं वातावरण आंदोलनाचं फिरलेलं असणार आहे हे लक्षात घ्या. आज सुप्रिया सुळे होत्या, उद्या कदाचित शरद पवार तर येणारच नाही आहेत. उद्धव ठाकरेंनी फोनवरूनच संवाद साधणं सोयीस्कर ठरवलंय आणि देवेंद्र फडणवीस तर आता त्यांना कारण भेटलंय की मी तिथे गेलो तर समाजाच्या भावना लक्षात घेता अटॅक होऊ शकतो किंवा आंदोलन आणखी चिघळू शकतं, म्हणून मी तिथे जात नाही. कारण आपल्या लोकांनी त्यांना दिलंय, हे कारण द्यायला नको होतं. ही खूप मोठी चूक जी आहे ती आज झालेली आहे. पण लक्षात घ्या, देवेंद्र फडणवीसांना एकटं पाडून जो ट्रॅप त्यांच्यावरती राजकीय नेत्यांनी सुद्धा लावलेला आहे त्याचा सुद्धा बरोबरीने हिशोब करतील कदाचित देवेंद्र फडणवीस, पण जर हा विषय योग्यरित्या हाताळता आला तरच. त्याशिवाय देवेंद्र फडणवीसांना हे आंदोलन आणि आपल्या भोवती लावला गेलेला ट्रॅप हाताळता येणार नाही. कसं पाहता या मुद्द्याकडे कमेंट सेक्शनमध्ये जरूर व्यक्त व्हा. जय महाराष्ट्र.